नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. या गोष्टीचं नाव आहे अध्यात्म आणि व्यवहार. एकदा सदाशिव आचार्य आपल्या शिष्यांसह चालले असता समोरून अचानकपणे एक पिसाळलेला हत्ती धावत येताना दिसला. अर्थातच इतरांच्या बरोबरच सदाशिव आचार्यही हत्तीच्या मार्गातून दूर पळू लागले. त्यांच्या शिष्यवर्गात काही खट्याळ तरुण शिष्यही होते. त्यातील एक जण धाडस करून त्यांना म्हणाला, तुम्हीच आजच्या प्रवचनात म्हणालात की केवळ ब्रह्म हे सत्य आहे व हे दृश्य जग मिथ्या आहे, म्हणजे हा हत्तीही मिथ्या आहे, मग आपण का पळत आहात? सदाशिव आचार्य लगेच म्हणाले, पण माझं पळणं हेही मिथ्याच आहे. तो तरुण शिष्य ओशाळला. त्याने त्यांची क्षमा मागितली. होतं काय की ब्रह्मसत्य जगन्मिथ्या याचा चुकीचा अर्थ घेतल्याने अनेक घोटाळे होतात. तात्पर्य, व्यवहारात अध्यात्म आणू नये व अध्यात्मात व्यवहार आणू नये. नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट कशी वाटली याची प्रतिक्रिया अवश्य द्या. आणखीन अशा छोट्या बोधकथा ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. मिळूयात पुढच्या अशाच सुरेख गोष्टींमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.